लाल भोपळ्याची अशी चमचमीत भाजी होते, तुमचा पण विश्वास बसत नसेल ना, पण खरंच अतिशय सुंदर आणि टेस्टी होते ही भाजी. नमस्ते, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी इथे एक भोपळा घेतलेला आहे, अख्खा घेतला आहे, पण आपण काय एवढा वापरणार नाही, तो चिरून घ्यायचा आहे. तर त्याचा पाव भाग मी चिरून घेते. आता आपण त्याचे दोन भाग करणार आहोत आणि का नाही त्याचं साल चांगलं काढून घ्यायचं आहे. एवढा पण कठीण नसतोय हा भोपळा, पण हा हिरवा भोपळा नेहमी भाजीसाठीच वापरावा. ह्याचे घारे बनवता येत नाही. जो लाल झालेला असतो, पिकलेला असतो भोपळा, त्याचे घारे बनवले जातात. आता ह्याचे आपण साल काढून घेतले आहेत. आता ह्याचे आपण फोडी करून घेणार आहोत. साल काढून घेतल्यानंतर थोडासा धुवून घ्यायचा भोपळा, कारण थोडासा स्टार्च सारखं असल्यासारखं असतंय त्याच्यामध्ये. भोपळा म्हटलं की नेहमी घारे करतो, पण एवढी छान आणि सुंदर रुचकर अशी भोपळ्याची भाजी होती हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी नक्की ट्राय करा. आता ही भाजी चिरून घेतोय तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असताना अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता इथे मी पाव भोपळ्याच्या छान अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात मी 1.5 चमचा तेल घातलेला आहे. तर तुम्ही जेवढा भोपळा घेतला आहे त्याच्या आवश्यकतेनुसार तेल घाला. आता इथं मी जिरं टाकलंय. जिरं छान असं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडून द्यायचा आहे. आता इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता तो याच्यामध्ये टाकलेला आहे. तो छान असा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्तही लाल असा करायचा नाही. तर त्यानंतर आपण 2 मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तरी चालेल. आणि इथं मी लसणाच्या पाकळ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा घातलेल्या आहेत. एक 7 ते 8 मी इथे घेतलेल्या आहेत. आता अर्धा चमचा हळद पावडर आणि 1.5 चमचा मी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे छान आपण असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यात जो आपण चिरलेला भोपळा आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता छान हे असं परतून घ्यायचं आहे आपण. मसाला सगळीकडे लागेपर्यंत छान असं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे परतून झाल्यानंतर ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण भोपळा शिजला पाहिजे. त्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी ओतलेलं आहे, जास्तही पाणी ओतायचं नाही. आता पाणी ओतल्यानंतर आपण हे झाकण 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपली भाजी अतिशय सुंदर शिजलेली आहे आणि एवढी टेस्टी लागते ही भाजी. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर नक्की ही भाजी ट्राय करा, अतिशय टेस्टी लागते. त्यानंतर त्याच्यावर छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी भाजी हलवून घ्यायची आहे.
प्रचंड सुंदर लागते ही भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.